ओ हो हो आहा वा. आदरणीय शाहीर साहेब मारबदे
मारबदी.
जी. तर मायबाप हो, दोघांची प्रारंभिक गीत आटपले आणि आदरणीय शाहीर साहेब दुय्यमीच्या जोडीला सहकारी म्हणून लाभलेले प्रथम राऊंडचे मानकरी मारुतीजी यांनी दुय्यमीला चालना दिली.
हा. हो हो हो.
तर दुय्यमीची परंपरा, दुय्यमीच्या जोडीला सहकारी म्हणून लाभलेले आदरणीय शाहीर दोघांची आचार विचाराची देवाणघेवाण बरोबर झाली.
हा.
मारबदे साहेब सन्मार्ग निघतो.
हो हो हो.
ऐकायला आलेल्या प्रिय रसिक प्रेक्षक बांधवांना त्याचा बोध होऊ शकतो आणि म्हणून दुय्यमीच्या अनुषंगानं गणाच्या माध्यमातून सुंदर माझ्यावर प्रश्नाची मांडणी केली. उत्तरही सुंदर दिलं, पर्याय राहिलं नाही, मारलं पलटी.
मा कायची पलटी मारली हो?
पलटी काऊन मारली?
का
दुखला का साहेब?
काय खायले दुखला नाही?
आदरणीय शाहीर साहेबाचं म्हणणं होतं, गणाचे आई वडील कोण, गणाचे आई वडील कोण आणि त्यांचं ठिकाण कोणतं?
काय? हा. असं.
आदरणीय शाहीर साहेब, मी तुम्हाला सांगितलं, हे जे शरीर घडवलं परमेश्वरानं, आतमध्ये मन घातलं, मनाच्या पलीकडे चित्त, चित्ताच्या पलीकडे बुद्धी, बुद्धीच्या पलीकडे आत्मा आणि आत्माच्या पलीकडे परमात्मा. आदरणीय शाहीर साहेब, ज्याला परमात्मा म्हणतो, परमेश्वर म्हणतो, तोच हा गण आहे. त्या परमात्म्याचा आवाज ज्याचं नाव आहे आत्मा. आदरणीय शाहीर साहेब, ज्याचं नाव आहे आत्मा, हा अविनाशी आहे, हा निराकारी आहे, हा स्वयंरूप आहे. याला जन्म नाही आणि मृत्यू नाही. याला जन्म नाही, मृत्यू नाही, पण याला सलग.
असणारा जो मन आहे आदरणीय शाहीर साहेब, तो तुम्ही मन म्हणता तर त्या मनाचे आई वडील आदरणीय शाहीर साहेब, मनाच्या आईचं नाव आहे गण. म्हणजे मन जर म्हणत असाल तर मनाच्या आईचं नाव आहे बुद्धी, त्याच्या वडिलाचं नाव आहे विवेक. बुद्धीचा नवरा विवेक. विवेक तयार झाल्याशिवाय दानाची प्राप्ती घडू शकत नाही.
नाही नाही.
आदरणीय शाहीर साहेब, दुसरं तुमचं म्हणणं आहे, की आवाज काढतो, आ म्हणजे आवाज आणि जी ध्वनी निघते याला जर गण म्हणत असाल आज आदरणीय शाहीर साहेब, जोपर्यंत शरीरात आत्मा आहे तोपर्यंत आवाज निघेल. जोपर्यंत या शरीरात आत्मा आहे, पिंड हेच ब्रह्मांड, पिंडाचे पाच प्राण, प्राण अपान व्यान उदान समान, या ब्रह्मांडाचे नाग कुर्मा कुकल देवदत्त धनंजय. एक वार वाले साहेब बंद होईपर्यंत किती वार मार करतात तुम्ही पाहतात. तुमचे वार तुमच्या फलके नाही झिलके नाही उडवलं तर मानावर राजहंस नाही. तुमच्यासाठी आता पूर्वीचा राजहंस बनावा लागेल. विचार येते तुमच्या बोलण्याचा, विचार येते बोलण्याचा. आदरणीय शाहीर साहेब, मन म्हणतात जोपर्यंत आत्मा आहे, जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत या मनाची हलचल होईल. हा, मन आणि आत्मा वेगळा. हा, जीव शिव दोन्ही फुटे, प्रपंचाचे नेते आणि लावूनी पांची बोटे, तू ये रे बा विठ्ठला. समजलं का? हा, तर या जीवाला सला, या जीवामध्ये आत्मा आहे. हा, आणि या जीवाचा खरा राजा म्हणलं 10 इंद्रियाचा, तर त्याचं नाव आहे मन. जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत या मनाची हलचल, आत्मा आहे तोपर्यंत या शरीरातून आवाज निघेल. आदरणीय शाहीर साहेब, आणि त्या मनाची आई, त्या मनाची आई सन्माननीय शाहीर साहेब बुद्धी, आणि तिचा नवरा त्याचा वडील ज्याचं नाव आहे विवेक. काय वाईट उत्तर दिलं होतं?
नाही.
हा, काय वाईट उत्तर दिलं होतं? मी प्रश्न विचारला तुम्हाला की असा एक साधक आहे, त्यांनी साधना केली तर कुणाची आराधना केली होती? हा? कुमा म्हणजे कुमान धनकर म्हणजे बुरा,
बुरा.
कान होत का परसाचे बाण होत? काहून तुमच्या कानाचे भोक बनवते?
नाही कानाच्या भोका बंद होते का? मी विचारलं तर रायटर, मी जे बोलतो माझ्या प्रत्येक शब्दाकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. तुम्ही जे बोलता तुमच्या प्रत्येक शब्दाकडे माझं लक्ष असते. आदरणीय शाहीर साहेब, समजलं? कारण शब्दा शब्दाचे दुय्यमी आहे, विचारा विचाराचे देवाणघेवाण होईल. आदरणीय शाहीर साहेब, ही अनुभवाची दुय्यम होईल. हा ज्ञानाची खडी गंमत आहे. फक्त तथागत भगवान गौतम बुद्धाचं नाव सांगून दिलं मग त्यांना कोणत्या ठिकाणी सांगितलं तर मी 90 दिवसात मरणार आहे ते ठिकाण तरी सांगितलं? कोणाच्या पुढे सांगितलं होतं ते? हा, कोणाच्या पुढे सांगितलं होतं त्याचे तरी नाव सांगितलं? वारे शाहीर, तरी बोलण्याची परिभाषा. हा, कर्माचे गोटे नाही चमचा खेळायला आलो इथं. तुला गण समजते का? तुला गण समजते का बोलण्याची परिभाषा? हा, आदरणीय शाहीर साहेब, आणि तुमचं एक महत्वाचा बोलण्याचा एक उद्देश होता, सगळं उलट दिसतंय, उलट दिसायला लागलं. तर आदरणीय शाहीर साहेब, माणसाचा दृष्टिकोन जनतेकडे बघण्याचा वाईट असला तर सारं जग त्याला वाईट दिसते. गाव खराब असला पोस्ट खराब दिसते, पोस्ट खराब असली जिल्हा, जिल्हा खराब असला त्याला राज्य खराब दिसते, आणि राज्य खराब असला तर त्याला संपूर्ण देश खराब दिसते. आणि म्हणून दुसऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवा. एक बोट दुसऱ्याकडे दाखवलं तर हे तीन बोट आणि स्वतःचा अंगठा म्हणते, ए महामूर्खा, स्वतःचा विचार कर. सगळं उलट दिसायला लागते. आदरणीय शाहीर साहेब, एक वार नाही, तुम्ही किती वार करा, किती वार करा, हा वार झेलण्याकरता राजहंस तयार आहे. सूर्य तापे, नदी नाले आटे, हा, आणि मारुतीचं नाव घेतलं तर मारुती संग दुय्यम घ्यायला चांगल्या चांगल्याची फाटे.
हो. पाटे.
किती शायराची फाटली आजपर्यंत? लिस्ट दाखवता बरं तुमच्या, हा? आणि कोणत्या ठिकाणी कोणत्या पेपरवर तुमची जाहिरात आली आहे? अरे शायरी, आहा, आहा. तू मला मार नाही तर मी तुला खतम करतो. मारुती शाहीर तुझी कोटवरी आहे धाव. मारुती शाहीर तुझी कोटवरी आहे धाव, आणि या लोकांच्या समोर आज तू ज्ञानाचा दिवा लाव. मी आता आधी होजी म्हणणार नाही.
नाही नाही.
बिलकुल बंद. आता माही तू पासूनच सुरुवात होईल.
हो.
हा, मारुती शाहीर तुझी कोटवरी आहे धाव, आणि या लोकांच्या समोर आज ज्ञाना गुणाचा दिवा लाव. मला माहित आहे तुझं खोचड आहे स्वभाव. स्वभावाची दुरुस्ती करा. हा, विचारण्याची दुरुस्ती, विचारण्याची दुरुस्ती करा. आदरणीय शाहीर साहेब, माणसाच्या जीवनाचा शेवट होऊन जाईल पण स्वभाव कधी बदलत नाही. हा, चांगल्याच्या संगतीला हा तर दुरुस्त होऊन जा. सूर्यदेव, हा, सूर्यदेवाच्या संगतीला आणि गुरु सूर्यभान. वा रे वा. मलाही माहित आहे आज तुमचा खोचड आहे स्वभाव, आणि स्वतःला ज्ञानी समजून या राजहंसावर माराच नाही ताव. लक्षात ठेव, मारुती शाहीर हा राजहंस एका क्षणात उतरवून देईन भाव. हा राजहंस एका क्षणात उतरवून देईन भाव. मी विचार करतो माझ्या प्रेक्षकाचं, माझ्या वयचं, माझ्या प्रेक्षकाचं बोलायला गेलो तर तिकडून नाही फसीन, नाही बोलायला गेलो तर इकडून फसीन. आणि म्हणून तुमच्या बोलण्याचा प्रतिउत्तर देणे माझं आद्य कर्तव्य. शाहिराचं नाव ऐकून मैफिल बसली रसिकांची, इच्छा पूर्ण झाली पाहिजे या प्रिय प्रिय प्रेक्षकांची. शाहिराचं नाव ऐकून मैफिल बसली रसिकांची, आणि अपेक्षा पूर्ण झाली पाहिजे या प्रिय प्रेक्षकांची. दुय्यम बघण्याकरता आणि सगळे दूर दूरून.
आली, गमतीमध्ये जर मजा आली नाही तर या कार्यक्रमाची कमेटी म्हणतील रुपये पाण्यामध्ये गेले.
गेले.
गाणं तुटेल विषयानं तोड शब्दाने शब्दाची होईल, तेव्हा तुमच्या माझ्या दुय्यमीमध्ये भरपूर मजा येईल. आणि म्हणून या दुय्यमचा सामना ठसून झाला पाहिजे. म्हणून हा दुय्यमचा सामना जरा ठसून झाला पाहिजे. आणि भर झोपेत कदाचित असेल व्यक्ती किंवा कामात तर तो काम सोडून किंवा उठून आला पाहिजे. खुदा की अदालत में गवाह नहीं लगती, ढोंगी साधुओं की कभी किसी को दुआ नहीं लगती.
नहीं लगती, नहीं लगती.
जिन्हें हो शक और दिल की बीमारी उसे दुनिया के डॉक्टर की दवा नहीं लगती. ज्ञान के सामने अज्ञान को हवा नहीं लगती. ये सिद्धांत की बात सच्ची है. मर्द औलाद जन्म दो मर्दान की कितनी अच्छी.
अच्छे.
मारबदे बेवकूफों पे वार करना मेरा वसूल नहीं है.
नहीं.
थुकलो तर हजार सैर मग म्हणाल थुक्यापासून तयार होतात का? दाण्या दाण्यापासून महाल तयार करू शकता तुमच्या कवित्वात. आ बेवकूफों पे वार करना मेरा वसूल नहीं है. खुद पूछो अपने दिल से, मेरा कोई कसूर नहीं है. आता म्हणाल मला बेवकूफाची उपमा देते तर मी बेवकूफ आहे का?
हो हो हो.
तर मी एवढा नालायक आहे तुम्हाला बेवकूफ म्हणेल? तुम्ही बेवकूफ असते तर दुय्यमचा सामना झाला असता माझ्या संग?
नाही.
हा, हे तुमची कला आहे. एक नाही धरणं भारावर चिंध्या. विद्वान आहात, बुद्धिवान आहात आणि म्हणून या कमिटीनं तुमच्याशी माझ्या दुय्यमचा सामना ठेवलाय. आदरणीय शाहीर साहेब, ज्ञानाचा वार होईल. बेवकूफों पे वार करना मेरा वसूल नहीं है. खुद पूछो अपने दिल से, मेरा कोई कसूर नहीं है. मैं तो हर मरीजों की नस नस जानता हूँ. आता मला डॉक्टर की तयार झाली का?
हो हो.
मैं तो हर मरीजों की नस नस जानता हूँ, उन्हें कौन सी बीमारी है पल में पहचानता हूँ. सब्र करो, मन में ऐसा ज्ञान का इंजेक्शन लगा दूंगा और आपके अज्ञान के बीमारी को पल में भगा दूंगा.
होगा.
सोच तुम्हारी गलत हो सकती है मगर वो शायर हम नहीं.
नहीं.
लोहा लड़ते लड़ते मर गए, इसका हमें गम नहीं.
गम नहीं.
आप है त्रिगुण के शायर, रजत सत्व आहे ज्याचे अंगीन त्याचे सगळे जगी वाया गेले, त्याचे गुण जगी वाया गेले.
हाँ.
मी म्हणत नाही, संताचा पुरावा आहे. हा, तीन गुणाचा तुम्ही आपला निशाण ठेवले आदरणीय शाहीर साहेब, तेथून तर दोन गुण गायब दिसतात, फक्त तम दिसते तुमच्यामध्ये, तम. आणि हे तम काय आहे? तम म्हणजे काय? नरकाचे केवळ आणि रजतो सब्बळ मायाजाळ. रजाचा काही विचार करा, सत्वाचा काही विचार करा. सोच तुम्हारी गलत हो सकती है मगर वो शायर हम नहीं.
नहीं.
आप है त्रिगुण के शायर, ये सुभान वाला भी आपसे कोई कम नहीं.
कम नहीं.
यहाँ लड़ते लड़ते मर गया, इसका मुझे गम नहीं. और तू मारुति मेरी बिगाड़ सके इतना तो तेरे में सरेआम कहता हूँ, तेरे में दम नहीं.
दम नहीं, दम नहीं.
ये सर कट जाएगा, नीचे झुकने ना देंगे, वो शायर हम है जिसके शेर शायरी में दम है, वहां तोड़ की क्या कम है.
कम.
गाणं गाणं आदरणीय शाहीर साहेबाचं शाहिरा सांभाळून बोल जरा. माय बहीण घेतली होती मी तुमची, हा? नाही तुमची इज्जत घेतली होती का? वायफळ बोललो होतं. दुय्यम होईल शब्दाची, दुय्यम होईल तत्वाची, दुय्यम होईल इतिहासशास्त्र पुराण वर्तमानाची ज्ञानाची, वायफळ बोलून नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो, या ठिकाणी बसलेल्या आमच्या या बहिणी आहेत ज्यांच्या उदरातून आम्ही जन्मास आलो. कोणी आमची आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे, मावशी आहे, त्यांच्या खांद्यावर डोक्यावरचं पदर खांद्यावर येऊ नये याचं भान ठेवून या शाहिरीच्या विचार मंचकावर शाहिरी करत असेल तर तो खरा मर्द शाहीर. हा, नाही तर मग आमच्यापेक्षा रोडाच्या बाजूला चढणारे बरे. तेजस्वी तो चमचमणारा, लाखमध्ये एकच खरा. सजने अन भीम माझा कोहिनूर हिरा, साधने भीम माझा कोहिनूर हिरा.
गर्वाने तू, तुमचं गाणं शायरावर होत, आता माझं गाणं कुणावर आहे? हो हो, गर्वाने तू लई माजला, गर्वाने तू लई माजला, दम तुला भरवीन मी. अबे पागला, अरे मस्ती तुझी जिरवीन मी.
पागला मस्ती तुझी जिरवीन मी.
पागला मस्ती तुझी जिरवीन मी, पागला मस्ती तुझी जिरवीन मी. ओ गर्वाने तू लई माजला, ओ गर्वाने तू लई माजला, अन तुला भरवीन मी. पागला
मस्ती तुझी जिरवीन मी, पागला मस्ती तुझी जिरवीन मी.
बोलण्याची परिभाषा तुमच्यासारखे लई पाहिले आणि एकांतरित वाहिले. आदरणीय शाहीर साहेब, पैसे नाही चोलण्यात,
काहीतरी म्हणू.
का अर्थ आहे बोलण्यात? बोलण्याकरता पैशाची गरज भासत नाही. हा, जेव्हा व्यवहार करायचा आहे, व्यवहार करायचा आहे तर पहिले पैशाची गरज भासत नाही आदरणीय शाहीर साहेब. हा, शब्दाची गरज भासते, शब्दाची. सगळं काम पैशानं होत नाही.
हा आदरणीय शाहीर साहेब, कलगी पार्टीचे शाहीर सुरतजी नवगरे, ब्रह्माजीचे उत्तराधिकारी, शाहीर ब्रह्माजीचे उत्तराधिकारी मुक्काम खंडाळा यांच्याकडून पार्टीला 251 रुपयाचं भेट प्राप्त झालं. मी आणि माझ्या पार्टीकडून त्यांना सततसे नमस्कार. तर आदरणीय शाहीर साहेबाचा प्रश्न होता
काय
की एका राजानं महाल बांधला दाण्या दाण्यानं, हा, आणि दोन खिडक्या आणि येण्या जाण्याचा मार्ग एकच.
हा हो एकच.
हा, तर येण्या जाण्याचा मार्ग जो आपण तोंडाद्वारे बोलतो, आदरणीय शाहीर साहेब तोंडाद्वारे बोलतो, तोंडाद्वारे जे श्वास जाते, श्वास निघते, आपण फक्त नाकानं श्वास घेत नाही. ह्या नाकाच्या दोन खिडक्या, ह्या दोन नाकपुड्याच्या दोन खिडक्या, हा, आणि बोलणे आतमध्ये घेणे आणि सोडणे, बोलणे आतमध्ये घेणे सोडणे, तर हे तोंडाद्वारे. हा, तर हा दरवाजा आणि ह्या दोन खिडक्या, तर याला तयार करणारा, परब्रह्म परमेश्वर, ज्याला रंग नाही, रूप नाही, आकार नाही आणि उकार नाही, आदरणीय शाहीर साहेब, हे तुमच्या प्रश्नाचं प्रतिउत्तर. आज माझ्यासी पडली गाठ,
आज माझ्याचे पडले गाठ,
काळ तुझी तो बघतोय वाट,
काळ तुझे बघतोय वाट,
अंत माझे पाहू नको तू, अंत
माझे पाहू नको तू,
आणि गर गर फिरवीन मी पागला, अबे मस्ती तुझी
गिरवीन मी पागला, मस्ती तुझी गिरवीन मी.
हे तुमच्या तर्जची तोड झाली आणि तुमच्या म्हणलेल्या गाण्याची तोड.
होय होय.
आता तुम्ही शायरावर गाणं म्हणलं, पण आधार माझ्या शायरावर नाही, माझी अवकात नाही, माझी लायकी नाही. तुमची मस्ती जिरवाची, तुमची मस्ती जिरवेल तुमचे कर्म, कारण कर्मानं श्रेष्ठ ठरते, कर्मानं हीन ठरते माणूस.
आणि हे गोष्ट सत्य ठरेल, तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला धर्माची जाण नाही. धर्म माणसाला कर्म शिकवतो. एका बाजूला बाटली ठेवा दारूची आणि एका बाजूला दुधाची बाटली, तर धर्म सांगते दूध चांगलं आहे म्हणून. आदरणीय शाहीर साहेब, आणि ज्याला ज्याला धर्म समजला नाही, ज्याला धर्म समजला नाही तर त्याच्यातून चांगले कर्म होणार नाही.
नाही.
आणि धर्माचा मुख्य पाया आहे आध्यात्मिकता. धर्माचा मुख्य पाया आध्यात्मिकता. तर आदरणीय शाहीर साहेब, सार इतिहासाचा आहे, शाहिस्ते खानाचा जेव्हा वध करायचा काम पडला तर शिवाजी महाराज अर्ध्या रात्री गेले होते. जेव्हा झोपेमध्ये होता शाहिस्ते खान, तेव्हा शिवाजी महाराजने आवाज मारला, दचकून उठला, म्हणे कोण? म्हणे हा शिवाजी होय. हा तुला खतम करण्याकरता आलो, सावध हो. अबे पागला अन मस्ती तुझी जिरवी नमी, पागला मस्ती तुझी जिरवी नमी. ओ गरवाने तो लई मागला, गरवाने तो लई मागला, तुला रंग भरवे नमे. पागला मस्ती तुझे गिरवे नमे, पागला मस्ती तुझे गिरवे नमे.